चंपाषष्ठी निमित्त खंडेराव देवस्थानात भक्तिमय उत्साह. गोदातीरी पंचवटी येथे असलेल्या खंडेराव मंदिरात चंपाषष्ठी निमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंदिर परिसर मोठ्या भक्तिभावाने सजवण्यात आला असून खंडेराव भगवंताची पालखी फुलांनी अलंकारित करण्यात आली आहे. यासोबतच रथयात्रा काढण्यात येणार असून भक्तांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच खंडेराव मंदिर परिसर भाविकांनी गजबजून गेला आहे. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या असून भक्तांच्या मनामध्ये विशेष भक्तिभाव जाणवत आहे. मंदिर प्रशासनाकडून दर्शनाच्या व्यवस्थेबरोबरच स्वच्छता आणि सुरक्षा यासाठी विशेष योजना आखण्यात आल्या आहेत. संपूर्ण परिसर मल्हारमय झाल्याचं दृश्य पाहायला मिळत असून ढोल ताशांचा गजर, फुलांची सजावट आणि रथयात्रेचा उत्साह यामुळे वातावरण भक्तिमय झालं आहे. भाविकांसाठी पाण्याची सुविधा, वैद्यकीय मदत तसेच वाहतूक व्यवस्थेचा चांगला बंदोबस्त करण्यात आला आहे. यंदाच्या चंपाषष्ठी निमित्ताने खंडेराव देवस्थानात झालेला भक्तीचा उत्साह आणि भक्तांची एकजूट पंचवटी परिसरात एक नवीन ऊर्जा निर्माण करत असल्याचं जाणवत आहे. वृत्तसंकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.